कर्नाळ रोडवरील चिरमुऱ्या भट्ट्यांच्या वाढत्या प्रदूषणामुळे काकानगरच्या लोकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. वारंवार तक्रार करूनही चिरमुरे भट्ट्यांकडे आरोग्य विभागाने सतत दुर्लक्ष केलं आहे. कर्नाळ रोडवरील दत्तनगर परिसरात चिरमुरे भट्ट्या आहेत. नागरी वस्तीत असणाऱ्या या भट्ट्यातून मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषण होत आहे. या भट्ट्यांच्या धुराड्यात बाहेर पडणाऱ्या राखेचा गंभीर परिणाम स्थानिक नागरिकांच्या आरोग्यावर होत आहे. धुराड्यातील राखेमुळे घराघरात राखेचे थर साचत असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करीत आहेत.
लहान मुलांना त्रास वगैरे होतोय आणि आजारी पडतात ना, सगळे जेवणातनं ते जाते ना घाण सगळी राख वगैरे, किती फार त्रास होतो या सगळं. लहान मुलं आजारी पडतात आणि घुशी त्या उंदरं घुशी सगळं आमचं सगळं म्हणजे हे करतात खालनं पोकळ सगळ्या.
या प्रदूषणाबाबत स्थानिक नागरिकांनी महापालिकेच्या आरोग्य विभागाकडे वारंवार तक्रारी दिल्या आहेत. मात्र चिरमुरे भट्ट्यांवर अद्यापही महापालिकेकडून कोणतीही कारवाई होत नसल्याने स्थानिक नागरिक संतप्त झाले आहेत. या चिरमुरे भट्ट्यांच्या प्रदूषण तात्काळ रोखावे, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा स्थानिक नागरिक महिलांनी दिला आहे.
लागलेला आहे राख बीक सगळे आमच्या घरावरनी यायला लागलेले आहे. अन्ना पाण्यात व्हायला लागले, लहान मुलांना दुखणी लागायला लागल्यात. या भट्टीचा काहीतरी निर्णय लावा. लई दिवस आम्ही सांगायला लागलोय त्यांना, पण ते काय दखल घेणं झालेत त्या गोष्टीची.
आमच्या घराच्या बाजूला चिरमुल्याची भट्टी चालू आहे आणि त्यापासून आम्हाला फार त्रास होत आहे. काळी राख आमच्या घरादारात आणि किचनमध्ये, बाथरूममध्ये, सगळ्या घरादारात अन्ना पाण्यात राख ती इथे वाऱ्यानं उडून आणि आमच्या मुलाबाळाला आम्हाला त्रासदायक होतात आणि आमचे मुलंबाळं आजारी पडतात त्यापासून. आणि पहाटेची त्या 3ला 4ला भट्टी चालू होते, ते सकाळी रातभर आम्हा पहाटेपासून झोप लागू देत नाही. दिवसा जर भट्टी चालू असलेली असली तरी देखील खाडखाड आवाज येतो आणि आम्हाला त्रासदायक होतो आहे आणि आम्हाला झोपा पण सरळ लागत नाही.